माझं वाटोळं केलं रे बाबा,
या बायकोने माझं वाटोळं केलं रे बाबा,
मला रे कोर्टात नेलं रे बाबा,
हायकोर्टात नेलं रे बाबा,
मला रे कोर्टात नेलं रे बाबा,
मला रे कोर्टात नेलं रे बाबा,
आबा बाबा बायको मोठी,
बाबा बाबा बायको मोठी,
घेतलं मुसळ लागले पाटे,
घेतलं मुसळ लागली पाटी,
बायकोने पोटगी घेतले रे बाबा, बाबा
असाची पूजा कशाला रे बाबा,
बाबा बाबा बायको मोठी,
हा बाबा बाबा बायको मोठी,
घेतला मुसळ लागले पाटे.
घेतलं मुसळ लागली पाटी.
नमस्कार, मी ॲडव्होकेट भारत फुलारे, संस्थापक अध्यक्ष, patnipiditpurush आश्रम, छत्रपती संभाजीनगर. आज आम्ही सालाबादाप्रमाणे या ठिकाणी आज आठव्या वर्षी प पिंपळ पोर्णिमा साजरी केलेली आहे. आणि या पिंपळ पौर्णिमेमध्ये जर आपण बघितलं तर हे का साजरी केले त्याचं कारण असं आहे का वट सावित्री पौर्णिमा जी आहे ती आतापर्यंत एवढ्या वर्षानु परंपरेनुसार एवढ्या वर्षानुपासून ती सुरू होते, साजरी होते का त्याचा काय काय का जर वट सावित्री पौर्णिमा साजरी जर केली, जर सात जन्मापर्यंत सात फेरे मारून हा नवरा मिळत असेल तर आम्ही एकशे आठ उलट्या पिंपळाला फेऱ्या मारलेल्या आहे आज. आणि एक त्यांनी जर सात मारून आमच्या बायकांनी जर उद्या सात मारल्या तर आम्ही एकशे आठ मारलेले म्हणजे कधी संपणारच नाहीये. आणि ह्या सात वर्षापासून आम्ही उ-, उलट्या एकशे आठ मारतोय, म्हणजे कोणी कधी कुठे आमच्यासाठी मारलेले असेल थोडेफार त्या सुद्धा निघून जावा आणि या बायकांचा त्रास आमच्या आयुष्यात कधी येऊच नाही असे याच्यासाठी आम्ही या यमराजाला आज साकडे घातले का उद्या आमच्या बायका येतील आणि उद्या तुम्हाला खोटं नाटं सांगतील, कारण त्यांना खोटं बोलायची सवय आहे. खोटं जरी गेला तर त्या खोटंच बोलता आणि म्हणूनच त्यांना न्याय मिळतो. आणि आम्ही खरं बोलतो तर आमच्यावर अन्याय होतो. आणि खरं जरी बोललं आणि एखाद्या जजला कळलं पण का याच्यावर अन्याय झालाय, कायद्यात तसे तरतूद नसल्यामुळे तो जज सुद्धा काही करू शकत नाही. अशी परिस्थिती आज आपल्या देशाची वाईट झालेली आहे. आणि जर अशी वाईट परिस्थिती राहिली तर नक्कीच बेटी बचाव अभियान जसं आहे तसं बेटा बचाव अभियान हे लांब नाही आहे. आणि म्हणून शासनाने देखील ही व्यथा जी आहे आमच्या त्या समजून घेतल्या पाहिजे आणि पुरुषांच्या बाजूने देखील कायदे बनवले पाहिजे, नाहीतर महिलांच्या बाजूने स्पेशल महिला आणि पुरुष, महिला आणि पुरुष हा जो जेंडर इक्वॅलिटी आहे, संविधानाचे आर्टिकल चौदा आहे, right to life equality before law, article एकवीस right to life and personal liberty, article एकवीस पण आमचा हिरावला गेलाय आणि जगण्याचा अधिकार जो आहे तो सुद्धा आमचा हिरावला गेलेला आहे. म्हणून आम्ही कुठं आमचं कोणी ऐकून घेत नाही, म्हणून आम्ही यमराजाला साकडे घातलेलं आहे. आज का आम्ही उलट्या फेऱ्या मारलेल्या, आमच्या आयुष्यात जे कोणी सोयीच्या मारून जे आम्हाला गुंतवण्याचा प्रयत्न करत असन तर ते गुंतलं नाही पाहिजे, आम्ही याच्यातून बाहेर पडलो पाहिजे. म्हणून आम्ही आज ही वट सावित्री पौर्णिमा वट सावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला म्हणजे आजच अगोदर ही पिंपळ पौर्णिमा साजरी केलेली आहे.